वाडीतील सर्व तरुण मंडळ, ग्रामस्थ आणि महिला मंडळ सूचना आहे. आपण पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे. यांच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि जिल्हा परिषद दयाळगडातून, त्याचप्रमाणे पंचायत समिती दयाळगडातून, जिल्हा परिषद गटातून तुमच्या आमचे सर्वांचे लाडके अण्णा, ज्यांना कोणी ओळखत नाही असं होऊ शकत नाही, अरुण उर्फ अण्णा कदम हे आज आपल्या या बालमित्र मंडळ टाकळेवाडी त्यांचा जो महाशिवरात्रीचा कार्यक्रम दोन हजार सव्वीसचा आपण पार पाडत आहोत आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने अण्णांची तब्येत बरी नसताना सुद्धा अण्णा अण्णांनी शब्द दिला होता की मी या कार्यक्रमाला तुमच्या भेट देणार. त्याचप्रमाणे अण्णा आज सकाळी मला वाटतं मुंबईतून आले आणि आपल्या कार्यक्रमाला आवर्जून इथे ते आले, त्याबद्दल मी त्यांचे प्रथम आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. मंडळाच्या वतीनं मी आमच्या मुंबई मंडळाचे सन्माननीय सचिन फर्जे, आमच्या मंडळातील एक प्रसिद्ध असे उद्योजक आहेत, त्यांच्या हस्ते आपण सन्माननीय अण्णा कदम साहेबांचं शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करूया.
त्याचप्रमाणे पंचायत समिती दयाळगणातनं नवोदित अशा निवडून आलेल्या आपल्या शमिकाताई महादे यांचं सुद्धा स्वागत आम्ही मंडळाच्या वतीने करतो. मी आमच्या अर्धांगी महिला मंडळ यांचे उपाध्यक्ष सिद्धी सिद्धी टाकळे यांना विनंती करतो, आपण शमिकाताईंचं शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचे. त्याचप्रमाणे अण्णा आणि शमिकाताई यांच्याबरोबर आपले आलेले शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांचं मी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करू इच्छितो. त्याच्यामध्ये आपले युवा जिल्हा जिल्हाध्यक्ष दर्शनजी महाजन साहेब यांचं सुद्धा आम्ही मंडळाच्या वतीने स्वागत करतो. मी प्रदीप टाकळे यांना विनंती करेन, आपण महाजन सरांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. त्यानंतर सर्वांचे प्रतिनिधी म्हणून प्रतिनिधी म्हणून मी भांबळ सरांना विनंती करेन की आपण सगळ्यांच्या मार्फत एक आपण स्वागत स्वीकारायचं आहे. मंडळाच्या वतीने मी आमच्या ग्रामीणचे प्रभाकर टाकळे आहेत का?
नाही भाऊ, नाव घ्या फक्त.
हा, भिकू जाधव साहेब, बाबूजी दळवटकर सर, सूर्यकांत महादेव सर, त्यानंतर आमचे सुरेश भुवड, नंदेश खेडेकर साहेब, आपले पत्रकार, यांना सगळे आमचे मित्र ओळखतात, साहिल बुटाला साहेब, या सर्वांचं मी एक प्रतिनिधी म्हणून आमचे भांबळ सरांना विनंती करेन की आपण सगळ्यांच्या वतीने मंडळाकडून पुष्पगुच्छ स्वागत करायचे, स्वीकार करायचे आहे.
बाबूजी दरवटकर, सूर्यकांत, नंदेश खेडेकर, साहिल साहिल
त्यानंतर किशोर साळवी, सॉरी सुदेश टाकळे यांना विनंती करेन, सुदेश तुम्ही जरा मंदिरात यायचं आहे. दीपक भांबळ सरांचं आपण स्वागत करायचं सर्वांच्या वतीने प्रतिनिधी म्हणून.
धन्यवाद. माझ्या सरांना विनंती करेन की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
येथे आज महाशिवरात्रीनिमित्त उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके जिल्हा परिषदेचे सदस्य, आपले सर्वांचे नेतृत्व अण्णासाहेब कदम, सोबत म्हादे मॅडम, भांबळ साहेब, म्हादे सर, साहिल, नंदेश, येथे उपस्थित सर्व ग्रामस्थ. आज महाशिवरात्रीच्या उत्सवानिमित्त आपण बालमित्र मंडळ टाकळेवाडी यांच्या वतीने आपण उत्सव साजरा करत असता आम्ही सर्व इथे अण्णासर उपस्थित आहोत. आपण सर्व आपली वाडी एकत्र हे मनामध्ये या दिवशी आपण सगळे भेटतो. आज आपल्या देवाच्या दर्शनाच्या निमित्ताने का होईना किंवा कार्यक्रमाच्या निमित्ताने होईना आपण गाव एकत्र येत असतो. त्यामुळे आज मी देवाचरणी एकच प्रार्थना करीन की तुमचं सर्वांचं एक चांगलं भलं होऊ दे. येणारे सर्व विकास कामे करायला अण्णासाहेब आहे आहेतच आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच मला एक तरुण म्हणून खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये खाडीपट्ट्याचाच पूर्ण विकास हा अण्णांच्या माध्यमातून झालेला असेल. महादेवाचरणी नतमस्तक होतो, तुम्हाला नक्कीच सांगतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद धन्यवाद माझ्या सर. त्यानंतर पंचायत समितीच्या निवडून आलेल्या सदस्या शमिकाताई यांनी सुद्धा आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
नमस्कार मंडळी, सगळ्यांना महाशिवरात्रीच्या पहिल्यांदा शुभेच्छा देते. मी आहे शमिका सूर्यकांत महादेव आणि आपले हे जिल्हा परिषदेचे सदस्य अण्णा कदम साहेब यांच्या माध्यमातून मी इथे आलेली आहे, इथपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि सगळ्यांनी बहुमूल्य मतांनी निवडून दिल्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते आणि इथे.
धन्यवाद शमिकाताई. यानंतर आमचे मित्र दीपकजी मोंगड सर हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
शेरवल टाकळेवाडी भोजेवाडी. आवाज येतोय ना? गेल्या अनेक वर्षापासून माझ्या वाढीवर संबंध आहे, सगळे चेहरे दिसत आहेत. आज महाशिवरात्री दिवशी मी प्रार्थना करतो की जे चेहरे घरात कुठे असतील तर त्यांनीही सहभागी व्हावं आणि महाशिवरात्री तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि नक्की आपल्याला पुढे बांधकाम सभापती किंवा उपाध्यक्ष होतील, पण मी ते असं म्हणेन की अडीच वर्षानंतर ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होतील, कारण ते अध्यक्ष अडीच वर्षाचा अध्यक्ष राहतील. आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो महाशिवरात्रीच्या. आज या पवित्र आपण सगळे जमला, आपल्याला सर्वांना निरोगी आयुष्य लाभो असे देवाकडे प्रार्थना करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दीपक सर. अण्णा, आज आज महाशिवरात्रीचा कार्यक्रम आहे. आजचा व्यासपीठ आपलं राजकीय नव्हे, तरी सुद्धा दोन गोष्टी आम्हाला बोलायच्या तुमच्याकडे, त्यासाठी आम्ही बोलतोय की अण्णा, ज्या वेळेला प्रथम आपली भेट झाली त्यावेळेला आम्ही या मंदिरचा विषय आपल्याकडे घेऊन आलेलो होतो, बरोबर ना? मंदिरचा विषय घेऊन आलो होतो. अण्णा, आमच्या या मंदिरमध्ये लाद्या वगैरे सगळ्या तुटलेल्या आहेत, स्लॅब वरून पडलेला आहे, तिथं दोन तीन ठिकाणी स्लॅब पण पडले आहे. तर हे एक आमचं काम आहे. एक रस्ता अर्धा आपला झालेला आहे आणि अर्धा अजून पुढे बाकी आहे. त्यानंतर मेन रस्त्यापासून मंदिरात येण्यासाठी आपला एक रस्ता, हा जो परवा आपली चर्चा झाली तो एक रस्ता बाकी आहे. तर आम्ही ही कामं जी आहेत ती विस्तार आपल्याकडे घेऊन येणारच आहोत, परंतु आता योगायोग आलेला आहे म्हणून आपल्या कानावरती घालतो आणि ही कामं नक्कीच आपण करून द्या, कारण आम्हाला खात्री आहे ही कामं फक्त अण्णाच करू शकतात आणि हे आम्हाला माहिती आहे. म्हणून आम्ही सर्वांनी एक निश्चय केला होता की आपण अण्णांना सहकार्य करूया. म्हणून मी आता सर्वांचे लाडके अण्णा कदम यांना विनंती करेन की आपण आम्हाला आपलं मोलाचं मार्गदर्शन करावं.
सर्वप्रथम शिवशंभू चरणी नतमस्तक होतो. महाराष्ट्राचे आराध्यदेव छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आजच्या या महाशिवरात्र जी आपल्या संपूर्ण देशामध्ये हिंदुस्थानामध्ये साजरी केली जाते, मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते, त्या महाशिवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना बसलेल्या पहिल्या शुभेच्छा देतो. माझ्याबरोबर या कार्यक्रमाला आलेले त्या आपण पंचायत समिती गणातून जाळ्या पंचायत गणातून ज्या निवडून बहु बहुमताने निवडून आपल्या गावातून चांगलं मतदान केलं तर आमच्या शमिका महादेव मॅडम, त्याचबरोबर युवा सेनेचे जिल्हा प्रमुख म्हणजे दर्शनचे महाजन, ज्यांनी या निवडणुकीमध्ये आमच्या दोघांची प्रचारित दुरावायली, आमच्यापेक्षा दोन पावलं पुढे जाऊन त्यांनी चांगलं काम केलं. त्या आता त्यांनी उल्लेख केला तर तुमचे मित्र, आमचे पण मित्र, जुने जाणते मित्र आमचे दीपकजी भांबळ, त्याचबरोबर माझ्यावर आले आमचे सूर्यकांत महादेव, नंदेश खेडकर पत्रकार, साहिल फुटाळा, आमचे विपुल जाधव, आमचे दरवटकर, आणखी या गावातील आमचे ज्यांनी माझं सुरुवात या गावातून केली की मी निवडणुकीला उभा राहायच्या अगोदरपासून ज्यांनी मला सहकार्य केलं ते आमचे महेश गोरटे, त्याचबरोबर अण्णा ठाकरे, मी सगळे मुंबई मंडळाचे सगळे कार्यकर्ते आणि सगळ्या समोर बसलेले सगळे शिवसैनिक बंधू भगिनी माता.
खरं म्हणजे या निवडणुकीमध्ये निवडणुकीत मी उभे राहिलो तेव्हा माझ्यावर चर्चा आली की अण्णा कदम हे बाहेरचे उमेदवार आहेत. बाहेरचे म्हणजे मी खेडच्या बाहेरचा नाही, मी खेडला दोन वेळा पंचायत समितीचा सभापती झालो, एकदा जिल्ह्याला सभापती झालो आणि या बाबत मी कामं केली होती. बरीचशी मंडळी माझ्या जवळची होती आणि ज्यांनी मला बाहेरचा म्हणून संबोधलं ते सगळे आता घरी बसलेले आहेत. मी एवढंच सांगेन की सगळी मंडळी आपली आहे. निवडणुकीत झालं की आपण विसरून जायचं, सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. निवडणूक होऊन जाते, निवडणुकीनंतर तो राग ठेवायचा नाही. आणि म्हणून मी आपल्या एक हे मंदिर म्हणजे हे गावच असं आहे की आपल्या भारतात प्रसिद्ध गाव आहे की इथे एक चांगले व्यक्तिमत्व धोंडो केशव कर्वे यांचं हे गाव आहे आणि म्हणून हे मंदिर पण त्यांचं आहे, म्हणजे पवित्र गाव आहे. या गावातून एक महान व्यक्ती होऊन गेलेली आहे आणि म्हणून या गावातील लोकांनी खरंच आपण सगळे सुज्ञ लोकांत आपण मला निवडून देताना सगळ्यांनी विचार केला. गावात कुठल्याही प्रकारचे वादविवाद झाले नाहीत. भले तीन चार पक्ष होते पण तुम्ही आपसात वादविवाद केले नाही, सगळे एकत्र राहिले. आता आमच्या दीपकजींची प्रार्थना केली परमेश्वर चरणी की जे घरी बसले त्या लोकांनी एकत्र येऊन तो विकास कामाचा विषय आहे तो नक्कीच आपण सांगितले विकास कामाचं करणारच, कारण एकोणीशे नव्वद पासून ते भाई आमदार होते, त्या गावचा विकासच भाईंनी केलेला आहे. रामदास भाई नंतर एकोणीशे दोन हजार नऊला भाईंचा पराभव झाल्यानंतर इकडे कोणी ढुंकून पण बघितलं नाही. आपण आमदार निवडून दिले चार वेळा, तीन ते चार वेळा आमदार निवडून दिले, आपण पंचायत समिती सदस्य निवडून दिले, आपण जिल्हा परिषद सदस्य निवडून दिले, पण आता तुम्ही ते दोन सदस्य आम्हाला निवडून दिले, नक्कीच तुम्हाला कुठल्याही प्रकारचा पश्चाताप होणार नाही. आम्ही लवकरच आमच्या कामामधून तुम्हाला आम्ही आम्ही जे करणार कामामधून तुम्हाला आमची पोचपावती देऊ. आणि आपण सगळी मंडळी या निवडणुकीमध्ये खूप मदत केली मला. त्या गावातून मला सांगितलं गेलं की तुम्हाला मतदानच मिळणार, तुम्हाला यायलाच देणार, पण महेश आणि आमच्या अण्णा टाकळे सगळ्यात पहिलं मला इथे संधी दिली. हे दोन गाव असे आहेत की बाजूचं संगट आणि आपलं शेरवल, ह्या दोन गावांनी मला उचलून धरलं आणि चांगल्या प्रकारे मला इथे प्रत्येक वाडीवाडीत बोलवलं. सगळ्या महिला भगिनी माझ्या माझ्या चर्चा केल्या आणि सांगितलं अण्णा नक्कीच फक्त तुम्ही आमची विकास कामं करा, विकास कामं केली तर नक्कीच आम्ही तुम्हाला निवडून देऊ. आणि मी तेव्हा शब्द दिला की तुमची विकास कामं पूर्ण करणार. आणि त्याच्या त्यावेळी आता कटिबद्ध ह्या मंदिरमध्ये बसले, लगेचच कामं कधी होत नसतात. आज निवडून आले की दुसऱ्या दिवशी कामं अशी अपेक्षा आपण करत आपण करणार नाही, आपण सगळे शून्य म्हणजे आहे. पण नक्कीच या वर्षभरात तुम्हाला मी नक्कीच दाखवून देईन आम्ही दोघं जण हे विकास कामं करतात का तुम्हाला विश्वास देतो. आणि विरोधकांना कुठेही बोलायची संधी देणार नाही की तुम्हाला दिवस नाही की बघा तुम्ही निवडून दिलेत ना हे उमेदवार काय करतात बघा, अशी कुठलीच संधी देणार नाही. विरोधक पण आपल्या जवळ येतील, विकास आणि विरोधक पण आपल्या जवळ येतील, असे आपण कामं करू. पुन्हा तुम्हाला सगळ्यांना या महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो. आपण सगळ्या मंडळींना परमेश्वरांनी उदंड आयुष्य लाभो, निरोग आयुष्य लाभो सगळ्या मंडळी गावच्या लोकांना ईश्वरचरणी शंकराचरणी प्रार्थना करतो. आणि आपल्याला आपले आपण माझे दोन शब्द म्हणून संधी दिली त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचे आभार मानतो. पुन्हा सगळ्यांच्या शुभेच्छा सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अण्णा.
संध्याकाळी सुद्धा क्रिकेटची मॅच इथे वाडी मंडळ अंतर्गत ठेवलेलं आहे.
हा, त्याचे ठीक आहे, संपवत आहे.
चहा
चहा दिला सगळ्यांना? हा हा ते
चहा झालाय.
चहा घेतला लोकांनी, दाखवलं जाईल.
धन्यवाद. त्यानंतर कार्यक्रम आता शेवटच्या टप्प्यावरती आहे. आपण आपला बहुमूल्य वेळ देऊन आमच्या या मंडळाला, या मंदिराला आपण आपले पदस्पर्श लावले त्याबद्दल मंडळाच्या वतीने मी यांना आपले शाब्दिक आभार मानतो. त्यानंतर शमिकाताई आपण सुद्धा आलात, त्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात, तुमचे सुद्धा आम्ही मंडळाच्या वतीने शाब्दिक आभार मानतो. त्यानंतर जाधव साहेब, आमचे दीपक सर, त्यानंतर महाजन सर, आपले माझे सर, त्यानंतर आपले नंदेश खेडेकर सर, किशोर साळवी साहेब, गुजर सर,
हॅलो, कुठे आहेस तू?
घोटाला सर, या सर्वांचे मी शाब्दिक आभार मानून हा कार्यक्रम इथंच संपला असं जाहीर करतो.
दादा बंद.
धन्यवाद.
हे बाळू.
खाली साडेसात निघायचे.
अण्णा,
इथून रस्ता राहिला.
तुम्ही झाला, तुम्ही दिसलं पाहिजे होतं.
रस्ता कुठे करायचा
नाव काय आपल्या चॅनलचं?
करायचं
हे कोकणी सार्थक. हे कोकणी सार्थक. मी कोकणी सार्थक.
दादा आणि भाई सगळ्यांना भेटणार. म्हणजे आपण मार्च संपला ना, शिमगा संपला ना, आवाज येतात त्याशिवाय आपण सगळ्या ते गाठीभेटी घेऊ. मला सगळ्या मुंबईकडून बोलून मुंबईमधल्या सगळ्या लोकांचा आपलं मंडळाचे अध्यक्ष, अध्यक्षाला त्या ठिकाणी सांगितलं ना, तो कार्यक्रम आपण मुंबईत घेऊ आपण.
बरोबर, मस्त आहे एकदम.
मी कोकण.